हे केलं. केंद्रीय पथकाने अध्यक्ष महाराज 91.3 टन, 91.3 टन हा साठा त्या मायाश्री फूड इंडस्ट्रीच्या गिरण्याच्या तपासणी अंतर्गत आढळून आला असं स्पष्ट सांगितलं. आणि केंद्रीय पथकाने राज्य शासनाला म्हटलं की तुम्ही याच्यावर कारवाई केली पाहिजे. आपण म्हणता की 2 कोटी 6 लाख रुपये आपण त्यांच्या कमिशनमधून जमा केले. म्हणजे माझी माहिती अशी आहे की अजूनपर्यंत तो पैसा जमा झाला नाही. आपण म्हणता की बा मायश्री ॲग्रो, मायश्री फूड इंडस्ट्री 3-4 ज्या इंडस्ट्री आहे त्यांच्याकडनं हे आपण तांदूळ जमा केला, परंतु असं कुठेही निर्देशित केलं नाही आहे की या कंपनीला आता या पुढच्या वर्षी ब्लॅकलिस्टेड केलं पाहिजे किंवा त्यांना तांदूळ देण्यात आला नाही पाहिजे. तर शासन या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी किंवा मार्केटिंग फेडरेशन किंवा ट्रायबल कॉर्पोरेशन जे आहे यांचे अधिकारी जे कोटलावाराला निलंबित केल्यानंतर सुद्धा अनेक असे अधिकारी, जो तिथला एक GPI जो आहे तिथला आरमोरीचा, त्याला त्याची पोस्टिंग कुरखळला असताना कलेक्टर साहेबांनी त्याला त्या आरमोरीलाच पद नसताना ठेवलं. आम्ही पत्र दिलं, चीफ सेक्रेटरीला भेटलो, तरी त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये अनेक प्रकारच्या भानगडी असल्यामुळे की माझी स्पेसिफिक मंत्री महोदयाला विनंती आहे की जर हे असंच जर चालत राहिलं तर तुमचा हेतू बरोबर आहे, परंतु खालचे काम करणारे जे अधिकारी आहेत ते योग्य प्रकारे काम करत नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की आपण SITच्या मार्फतीनं, SIT जर नसाल तर एखाद्या प्रधान सचिवाच्या मार्फतीनं ही चौकशी करणार का?
मंत्री महोदय.